नमस्कार सर्वांना, आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे पहा, सकाळची वेळ होती, भांडी वगैरे छान अशी घासून झालेली आहेत आणि मिरच्यांचे देठ काढायचे बाकी होते, ते काढायला घेतले मी. पोहे पहा धुवून ठेवलेत, मिरच्यांचे पण देठ काढावं म्हटलं, मिरच्यांचे देठ काढून मिरच्या धुवून घेतल्या स्वच्छ. हे पहा देठ काढून झालेले आहेत आणि पोहेसुद्धा छान भिजले होते. माझं आवरणं चालू आहे पहा, लग्नाला जायचं आहे आम्हाला, ती तयारी करायची आहे, पटापट आवरून घेते असं म्हटले आणि सुरू केले पोहे करण्यासाठी. लग्नाला जायचं होतं ना, त्यासाठी पटापट नाश्ता उरकून आणि मग सगळं घरातलं काम उरकून लग्नाला जायचं होतं, कारण की पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. पाणी सकाळी फक्त असतं, दुपारनंतर पाणी बंद होतं, त्यामुळे सगळं काम उरकल्याशिवाय लग्नाला जाऊ शकत नाही. तर हे पहा आता पोहे करायला घेतलेले आहेत. हे पहा सामान आणले थोडंसं पोह्यासाठी, टोमॅटो आणलेत, कोथिंबीरीची एक जुडी आणली आहे. बारीक शेव पाहिली पण बारीक शेव काही मिळालीच नाही, त्यामुळे हे शेवेचं पॅकेट आणले, सॉरी चिवड्याचं पॅकेट आणले, चिवडा पॅकेट घेऊन आले. पिशवीमधनं काढत आहे सामान. टोमॅटो छान मिळाले, 40 रुपये किलो होते टोमॅटो. 1 किलो टोमॅटो आणले आणि 30 रुपयाला जोडी मिळाली बघा कोथिंबीरीची, छान जोडी होती, हिरवी गार अशी जोडी होती. मग एक जोडी, एक फरसाणचं पॅकेट आणलं आहे, चिवडा फरसाण आपण काही म्हणतो, तर फरसाणचं पॅकेट आणले. बारीक शेव हवी होती खरं पोह्यावर, कसं पोहे खाताना बारीक शेव टाकली की खूप छान असं लागतं, पण बारीक शेव मिळालीच नाही, मग काय करणार, मग फरसाणचंच पाकिट घेऊन आली. आणि इकडे पोहेची तयारी सुरू झालेली आहे माझी पोहे करण्याची. कांदा, टोमॅटो, मिरच्या, जिरी, मोहरी सगळं त्यामध्ये मिक्स करूनच पोहे करतो. त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत. आता ही गड्डी निवडणार नंतर, आता कसं पोह्याला जेवढी हवी तेवढीच काढणार आहे, बाकीचे नंतर निवडेल. टोमॅटो जास्त लाल असले ना टिकत नाही जास्त दिवस, त्यामुळे टोमॅटो छान मिळाले मला. असे टोमॅटो असं आणले ना 4-5 दिवस आरामात टिकतात, एवढे दिवस राहत नाही म्हणा, पण 2-3 दिवस तरी आरामात पुरतात. हे पहा मीठ टाकलं आहे, हळद टाकली, बाकी मिश्रण आधीच रेडी केलं होतं सगळं, शेंगदाणे वगैरे, कोथिंबीरसुद्धा आधीच घातली फोडणीमध्ये. तर सगळं रेडी, आता फक्त पोहे ॲड करायचे, मग आपले पोहे रेडी होतील. भिजवलेले पोहे आता ह्याच्यामध्ये टाकणार. छान सगळं झालेलं आहे परतून. चहासुद्धा रेडी झालेला आहे इकडे एक साईडला. चहा कोणी घरामध्ये पित नाही, त्यामुळे 2च कप चहा केला आहे, 2च कप चहा केलेला आहे. तर या सर्वांनी चहा पिण्यासाठी आणि पोहे खाण्यासाठी, पोहेसुद्धा रेडी झालेत आपले. या सर्वांनी नाश्ता करण्यासाठी.
छान असे खुसखुशीत खमंग पोहे तयार झाले आहेत. बऱ्याचदा काय होतं, पोहे असे कडक होतात, पण हे छान झाले बघा, एकदम मऊ आणि छान झाले आहेत. झाकण ठेवलं ना थोडा वेळ, 5 एक 10 मिनटं, 5 मिनटं जरी झाकण ठेवलं ना पोहे झाल्यानंतर पोहे एकदम असे छान बनतात, मऊ लुसलुशीत. तर पोहे रेडी आहे. हे पहा, डिश करत आहे देण्यासाठी. बारीक शेवना मिळाल्यामुळे काय करणार, हेच फरसाण बारीक आहे त्यातलं <laughs> बारीक बारीक काढून टाकणार याच्यामध्ये, मोठी मोठी बाजूला करून स्लाइस त्यामधले. हे पहा, तर ही एक डिश रेडी केली आहे. ज्यांना फरसाण टाकून आवडतं, मलासुद्धा फरसाण टाकून आवडतात पोहे खायला. बारीक शेवा पाहिजे असं काही नाही, मला फरसाण टाकूनसुद्धा पोहे फार आवडतात. तर ह्या एका डिशमध्ये बारीक फरसाण ॲड केले आणि ही डिश रेडी आहे पोहे केलेली. सर्वांचं वेगळं वेगळं खाणं आहे पहा, सर्वांनाच फरसाण टाकून आवडतं असं नाही आहे. पोहे, लिंबू आणि काकडी अशी डिश रेडी आहे. गरम गरम पोहे, त्याच्याबरोबर चहा, खूप छान सकाळी सकाळी खाण्यासाठी. एका डिशमध्ये फरसाण टाकले तर दुसऱ्या डिशमध्ये फरसाण नाही टाकत अजिबात, कारण की कसं आहे, आलोकला अजिबात फरसाण आवडत नाही, शेव पण आवडत नाही, फरसाण पण आवडत नाही. त्याचं लहरी आहे, कधी कधी म्हणतो आई टाक शेव, कधी कधी नुसतेच पोहे त्याला खायला आवडतात पहा. तर लिंबू आणि पोहे एवढंच आलोकसाठी आहे, बिना फरसाण <laughs> त्याचं असं लहरी आहे. तर ही आलोकसाठी डिश आहे विदाऊट फरसाण टाकलेली. प्रत्येकाचे वेगळं वेगळं आवडीनिवडी असतात ना, त्यामुळे असं वेगळं वेगळं करावं लागतं डिश तयार. तर ही आलोकसाठी डिश आहे विदाऊट फरसाणची. आता सगळं झाले, सगळ्यांचे नाश्ते वगैरे, सगळ्यांना पोहे देऊन झाले, सगळ्यांचे नाश्तेसुद्धा झाले. आणि हा अख्खा ओटा क्लीन केला आहे, कारण सकाळी सकाळी पाणी असलं ना काम करायला मला फार आवडतं, पटापट पटापट असं. तर भांडेसुद्धा झाले, पुन्हा नाश्त्याचे भांडे घासून झाले, ओटा क्लीन झालेला आहे सगळा, तुम्ही पाहू शकता. लग्नाला जायचं म्हटलं ना, तिकडनं आलं ना की काम करायला अजिबात आवडत नाही, कंटाळा येतो. असं बाहेर कुठे गेलं ना, तिकडनं आलं की घरी पुन्हा काम करायचं म्हटलं ना फार कंटाळा येतो. तर ओटा पूर्ण क्लीन केला, थोड्या मसुरा भिजत टाकला, म्हटलं संध्याकाळी हुसळं वगैरे करता येईल. आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यामुळे संडे वगैरे काही नाही, आता सिम्पल खाणं, व्हेजिटेरियन खाणं सध्या.
त्यामुळे उसळ करण्यासाठी मसूर भिजत टाकली आहे. आणि हे पहा, आपला ओटा पूर्ण क्लीन झालेला आहे. आता बाहेर जाण्यासाठी मी रेडी होते. बाहेर म्हणजे लग्नाला जायचं आहे, त्यामुळे आता मी रेडी होत आहे. म्हणाल किती बोलते, पण मला बोलायला फार आवडतं. सगळं आवरून लग्नामध्ये आले. लग्न पण चालू आहे पहा. छोटंसंच कार्यालय होतं, पण खूप छान प्रकारे लग्न झालं. सगळे असे उत्साही होते आणि लग्न पण खूप छान झालं. तर एन्जॉय केला लग्नामध्ये खूप. संडेचा दिवस कुठे जातो कळत नाही पहा. संडे म्हटलं की कामं खूप असतात, पण छान वाटतं. तर इथे मी बसली आहे, माझं पण आता निघण्याची तयारी चालू आहे. लग्न झालेलं आहे. सिम्पलच, मी नटले वगैरे काहीच नाही, फार फार सिम्पल आले लग्नासाठी, एकदम साधी, जास्त काही मेकअप नाही, काय नाही काय नाही. सप्तपदी चालू आहे पहा. नवरा नवरी आणि कलवऱ्या, नवरदेव नवरी आणि कलवऱ्या, सर्वजण सगळ्या कलवऱ्या. फोटो चालू आहे, फोटोशूट चालू आहे. आणि हे पहा लॉनमध्ये सगळे थांबलेत. आता लंच करणार, दुपारचं जेवण करणार आणि मग सगळे घरी. तर जेवण वगैरे केलं आणि मग आता मी घरी चालले आहे. तर छोटासा ब्लॉग बनवला आहे हा. कसा वाटला व्हिडिओ सांगा प्लीज कमेंट करून. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. सेकंड ब्लॉग आहे, मला जास्त अजून याच्यामधलं नाही जमत. काय वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. बाय सर्वांना, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.